राज्यातील साखर कारखान्यांचा ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून सुरू करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. मात्र यावर्षी अतिवृष्टीमुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे झालेले नुकसान यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत साखर उतारा घटण्याची चिन्हे निर्माण झाली असल्याचे अभ्यासकांचे मत आहे. चालू ऊस गाळप हंगामासाठी प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफ आर पी तर बेसिक उतारा दहा दशांश पंचवीस टक्के राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निश्चित करण्यात आला आहे. गेल्या हा गाळप हंगामात राज्यातील सुमारे दोनशे साखर कारखान्यांनी भाग घेतला होता. त्यामध्ये नव्याण्णव सहकारी तर एकशे एक खाजगी कारखान्यांचा समावेश होता. राज्याने नव्याण्णव दशांश साठ टक्के एफ आर पी अदा केली असून यामध्ये शंभर टक्के एफ आर पी दिल्याने कारखान्यांची संख्या एकशे अठ्ठेचाळीस इतकी आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या गाळप हंगामामध्ये सहवीज निर्मिती प्रकल्पाअंतर्गत दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी युनिट वीज निर्मिती करण्यात आली असून त्याद्वारे एकोणीस एकोणऐंशी कोटी रुपयांचे उत्पन्न प्राप्त झाले आहे. तसेच इथेनॉल विक्रीतून त्रेसष्ट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचे उत्पन्न राज्यातील साखर कारखान्यांना झाले आहे. ही सर्व आकडेवारी पाहता ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यातून टनामागे पंधरा रुपये करू नये अशी मागणी शेतकरी संघटनांनी राज्य सरकारकडे केली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.